हाय, हॅलो, नमस्कार. मी दिव्या, dream life poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या कवितेचं नाव आहे शब्दांच्या शब्दातून शब्द हे शब्दाळले. कवितेच्या नावाप्रमाणेच कविता ही खूप सुंदर आहे. चला तर मग कवितेला सुरुवात करू. शब्दांच्या शब्दातून शब्द हे शब्दाळले, शब्दांच्या शब्दातून शब्द हे शब्दाळले. आज येशील उद्या येशील वाट पाहतच मी राहिले. वाट पाहता पाहता स्तब्ध मी झाले, वाट पाहता पाहता स्तब्ध मी झाले. बस झालं आता, मी फक्त मुकेपण स्वीकारले. नको तो शब्दांचा खेळ, नको ते वाट पाहणे, नको तो शब्दांचा खेळ, नको ते वाट पाहणे, आणि नको ते रोजचेच बहाणे. तुझा तू माझी मी हेच आता बरे वाटते, तुझा तू माझी मी हेच आता बरे वाटते. झालं गेलं सोडून द्यावं हेच आता खरे वाटते. नियतीचं पान जणू तुझ्या माझ्या भेटीचं कारण होतं, नियतीचं पान जणू तुझ्या माझ्या भेटीचं कारण होतं. तुझ्या माझ्या प्रेमाचं ते एक गोड सारण होतं. नको त्या आठवणी, नको त्या आठवणी, नको ते पान, नकोच ते प्रेम आणि नकोच ते शब्दाळलेले शब्द. आता फक्त हवा तो फक्त एकांत, आता फक्त हवा तो फक्त एकांत. बरा वाटतो एकांत, बरे वाटते ते स्वीकारलेले मुकेपण. बरा वाटतो तो एकांत, बरे वाटते ते स्वीकारलेले मुकेपण. कविता कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच dream life poem या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.